एकंदरीतच मतदानाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे आणि त्याच्यामुळे चांगला रिझल्ट येईल अशी अपेक्षा आहे.
एकवीस तारीखला मतमोजणी पुढे गेलेली आहे. उद्याची मतमोजणी नागपूर खंडपीठाने निर्णय दिलेला आहे.
जो काय खंडपीठाचा निर्णय असतो तो मान्य करूनच पुढे जायला लागतं, त्याच्यामुळे एकवीस तारीखला चांगला रिझल्ट येईल अशी मी अपेक्षा करतो.
काही पैसे वाटपाचा आरोप झाला, त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातली ही निवडणूक संपूर्ण महाराष्ट्रभर गाजली.
ही खरं तर दुर्दैवी बाब आहे. पैशाचा अशा तऱ्हेने वापर होणं चुकीचं आहे आणि तो राजरोसपणे होतोय ही वस्तुस्थिती अनेक कंप्लेंट आल्या, आम्ही स्वतः पोलिसांना वेळोवेळी कळवलेलं आहे आणि त्याच्यामुळे हे लोकशाहीला मारक अशी गोष्ट आहे.
मतदार उत्स्फूर्तपणे बाहेर पडले, याचा निकालावर काय परिणाम होईल?
भाजप
चांगला निकाल येईल अशी अपेक्षा करूया आपण.
भाजपवर तुम्ही थेट आरोप केला होता. चारही नगरपंचायतीमध्ये मोठ्या प्रमाणात भाजप पैशाचं वाटप करतोय. काय निकाल अपेक्षित वाटतोय आपल्याला?
निकाल चांगला येईल असंच आपण अपेक्षा करूया. पैसे वाटपाचा थोडाफार परिणाम होतो, परंतु तो कितपत होईल याची मला स्वतःला शंका आहे.
वैभव नाईकांनी एक व्हिडिओ व्हायरल केलेला होता. एकनाथ शिंदे हेलिकॉप्टरमधून येताना तीन बॅग्स दिसल्या आणि त्याच्यात वैभव नाईक म्हणतात व एकनाथ शिंदे पैशाचे बॅग घेऊन आले.
त्यांचे कपडे पैशाचे बॅगा थोड्याच असतात, ते दौऱ्यावर होते. त्या सिंधुदुर्गाच्या दौऱ्यानंतर त्यांचा सोलापूर दौरा होता, त्यामुळे सिंधुदुर्गाचा दौरा त्यांनी दहा वाजता रात्री त्यांचं शेवटचं भाषण झाल्यानंतर ते मोपा विमानतळावर गेले. तिथून ते सोलापूरला किंवा त्यांच्या त्या पुढच्या जिथं सभा होत्या त्या ठिकाणी खाजगी विमानाने रवाना झाले. कोणीही प्रवास करत असताना त्यांना स्वतःचे कपडे तरी बरोबर घ्यायला लागतात, त्याच्यावरून असे घाणेरडे आरोप करणं हे पूर्णपणे चुकीचं आहे आणि सर्वांनीच त्याची निंदा केली पाहिजे.
काही महायुतीत सिंधुदुर्गातल्या काही घटना घडल्या महायुती सेना भाजपमध्ये, त्याच्यानंतर आता तुम्ही या पुढच्या वेळी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री वगैरे यांना तुम्ही भेटून हा वाद मिटवण्यासाठी प्रयत्न करणार का?
पैसे
निश्चितपणे महायुती एकत्र राहिली पाहिजे असंच आमची अपेक्षा आहे आणि त्याच्यामुळे महायुतीच्या माध्यमातून पुढच्या तरी निवडणुका व्हाव्या असा आमचा प्रयत्न राहील.
या महायुती आता जवळजवळ शिव जिल्ह्यात शिवसेना आणि भाजप एकामेकासमोर उभे आहेत, याकडे तुम्ही काय तुम्हाला वाटतं निकाल कसा असेल अपेक्षित?
सर्व ठिकाणी आमचे उमेदवार निवडून येतील अशी मी अपेक्षा करतो.
मग
मतदान प्रक्रिया सुरू असताना भाई मतदारांना एक हजार रुपये नाश्त्यासाठी दिले जातात. काही मतदार बाहेर येऊन दाखवतात हे आम्हाला एक हजार रुपये मिळाले, म्हणजे सगळं पोलीस प्रशासनाच्या गरज असताना सुरू आहे असा आपला आरोप आहे का?
बघा, हे मुळातच हा प्रकारच चुकीचा आहे. अशा तऱ्हेने पैसे वाटप करणं चुकीचं आहे आणि त्याच्यामुळे याला काही खरी इलेक्शन म्हणता येणार नाही. जिथं अगदी निवडणुकीच्या दिवशीसुद्धा पैसे दिले जात आहेत आणि त्याचं वाटप होतं हे तुम्ही स्वतःच्या डोळ्याने बघितलेलं आहे आणि त्याच्यावर मी त्याच्यावर काय बोलू.
काही पैसे वाटप झाले राजरोसपणे, कुठेतरी निवडणूक प्रशासन सिंधुदुर्ग जिल्ह्याचं अपयशी ठरलं असं आपल्याला वाटतं का?
निव
शेवटी पोलीस खात्याची जबाबदारी आहे. पोलीस खात्याने त्यांच्या परीने जाऊन प्रयत्न केलेसुद्धा असतील, परंतु हे जे बाहेरून लोक येत आहेत आणि पैसे वाटत आहेत त्याला प्रतिबंध केला असता तर हे प्रकार घडले नसते.
एक शेवटचा प्रश्न, एकोणीस दिवस निकालासाठी आहेत. मगच्या एकोणीस दिवसामध्ये जे जे काही भाजप सेनेमध्ये दुरावा निर्माण झाला, हा ब- मध्ये अधिवेशन पण मध्ये येते, तुम्ही फडणवीसांसह इतर भाजपच्या नेत्यांची भेट घेऊन शिंदेची एकत्र भेट घेण्याचा प्रयत्न करा आणि हे दुरावे कमी होतील का आता नजीकच्या काळामध्ये, कारण जिल्हा परिषद लवकर लागते.
दुरावे कमी झाले पाहिजेत असं वाटतं, अपेक्षा आहे. काय होईल हे मी आता सांगू शकणार नाही, परंतु हा जो प्रकार आहे हा खरोखर मनाला दुःख देणाराच प्रकार आहे.
आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती
कारण पैशाचं अशा तऱ्हेने वाटप यापूर्वी कधीही झालेलं नव्हतं. ते अशा तऱ्हेने निवडणुकीच्या दिवशीसुद्धा प्रत्येक मतदाराला पैसे देण्याचा जो प्रयत्न चाललेला आहे तो निंदनीय आहे.
आगामी ज्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका आहेत ना, त्या युतीमधून निवडण्याचा अ, तुमचा प्रयत्न असणार आहे का? ग्रह.
आम्ही नेहमीच युतीच्या बाबतीत सकारात्मक राहिलेलो आहोत, पुढे सुद्धा सकारात्मकच राहू.
भाई, मालवणमध्ये विजय केनेवरकर पैसे पकडल्यानंतर ते स्वतःच्या धंद्यातील पैसे होते असं त्यांनी खुलासा केला. त्यानंतर काल रात्री मध्यरात्री एक वाजता निलेश राणेंच्या कार्यकर्त्यांनी पैशांची गाडी पकडली. ते कार्यकर्ते गाडी टाकून एका गाडीला दोन्ही साईडने नंबर प्लेट नव्हते आणि ती गाडी पोलिसांनी जप्त केली आणि त्या ठिकाणी ते भाजपचे सगळे शालीवरे काय सगळा प्रचार गाडी कसं पाहता याकडे आपण?
नाही, मुळातच असं करणं चुकीचं आहे, हे मी पूर्वीसुद्धा सांगितलेलं आहे, आता सुद्धा सांगतो की पैशाचा वाटप करून जर निवडणुका जिंकायच्या असतील तर त्या निवडणुकाला काही अर्थ राहणार नाही.